अ, तर नमस्कार, वाघवडे रोडला आहे आम्ही आणि इकडे अ, साप आले. अ, इथं जास्त प्रमाणे झाडी सुद्धा आहे आणि कारखाने खूप आहेत. तर कोण बघितला हा साप?
मी नाही बघितलं पहिला.
तुम्ही बघितलं का? अ, म्हणजे कुठ इकडंच गेला डायरेक्ट? तुम्ही इकडेच होता तेव्हा बघितलं?
तिथेच होता तेव्हाच.
अच्छा, इकडे लास्ट टाइम सुद्धा रस्त्यावरती अ, म्हणजे ह्याच र- कारखान्यामध्ये इकडेच असं अ, घोणसच रेस्क्यू केलेला होता. तर किती छोटा आहे हा, साधारण दीड दोन वर्षाचा असू शकतो. आणि अ, आम्ही ह्याला आता असं अ, त्या साईडला त्याचं तोंड आहे आणि कसं मी रेस्क्यू केलं बघू शकता. छोटासा आहे, दीड दोन वर्षाचा असू शकतो हा साप. तर मोठ्या प्रमाणे आज अ, आज सुद्धा रेस्क्यू केलेले आहेत ते घोणसच आहेत आणि बाहेर सुद्धा आता घोणसच येतात. तर काळजी घ्या आणि अ, छोटा असला तरी हा बिनविषारी आहे असं समजू नका. सगळे साप विषारी असतात, थोडे नसतात थोडे असतात. तर हा विषारी साप आहे, घोणस म्हणतात त्याला. तर काळजी घ्या. असं नाही आहे की मोठ्या सापांमध्येच अ, विष असतं, छोट्या सापांमध्ये सुद्धा विष असतं जे विषारी आहेत त्याच्यामध्ये. तर अ, बघू शकता परिसर सुद्धा पूर झाडीनं भरलेला आहे आणि वाघवडे रोडलाच आहे आम्ही आणि इकडे कारखाने सुद्धा आहेत. तर कामं करताना थोडीशी काळजी घ्या. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.